मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आता वेबसाईट सुरू करण्यात आलेली आहे, पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे. आता नारी शक्ती ॲप मधून फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही आता वेबसाईट आणि पोर्टलच्या माध्यमाने घर बसल्या मोबाईल मधूनच हा अर्ज करू शकता. तर या वेबसाईटचा वापर करून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून फॉर्म भरताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढे पाहायला भेटत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती पाहू शकता ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. गुगलमध्ये, मोबाईलमध्ये तुम्ही डायरेक्टली ही वेबसाईट अशा पद्धतीने ओपन करू शकता किंवा या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता हे वेबसाईट पोर्टल अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे आणि येथे बघा मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन आणि खाली तसेच तुम्हाला बघा पात्रता, कोण अर्ज करू शकतो, अपात्र, कोण अपात्र आहे ते दिलेलं आहे, अर्ज करण्याची प्रक्रिया. तर येथे संपूर्ण माहिती तुम्हाला वेबसाईट वरती देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला अर्ज कसा करायचा ते त्याआधी सर्वांना माहिती पाहिजे की तुम्ही जर का नारी शक्ती ॲप मधून आधी फॉर्म भरला असेल तर या पोर्टलचा वापर करून, वेबसाईटचा वापर करून अर्ज करण्याची तुम्हाला गरज नाही. ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्मच भरले नाही त्याच व्यक्तींनी या वेबसाईटचा वापर करून आता अर्ज करायचा आहे. यासाठी बघा अर्जदार लॉग इन असा पर्याय दिलेला आहे, याच्यावरती क्लिक करायचं. तर येथे क्रिएट अकाउंट नावाचा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचंय. आता या ठिकाणी तुमच्या आधार कार्डवरती म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्यांच्या आधार कार्डवरती ज्या पद्धतीने नाव असेल त्या पद्धतीचं नाव टाकायचं आहे. येथे आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे जो तुम्हाला स्वतः तयार करायचा आहे. एक्झाम्पल म्हणून बाजूला स्क्रीनवरती पाहू शकता, त्याला रिपीट टाकायचा आहे. आता येथे तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तुम्ही जर का शहरातील असाल तर येथे तुम्ही त्या पद्धतीने म्युनिसिपल कॉर्पोरेशन निवडायचं आहे आणि खेडेगावातील असाल तर not applicable तुम्हाला निवडावं लागेल. आता ऑथोराइज पर्सन म्हणजे फॉर्म भरणारा व्यक्ती कोण आहे, जनरल वुमन आहे, त्यानंतर क्लस्टर रिसोर्स पर्सन आहे, अंगणवाडी वर्कर, ग्रामसेवक, वार्ड ऑफिसर, सेतू सेंटर चालक आहात, आशा वर्कर आहात, म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे. तर अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. तर तुम्ही कोण आहात तर ते तुम्हाला टाकायचे. जर तुम्ही सेतू सेंटर चालक असाल आणि मग एखाद्या महिलेचा फॉर्म भरून देत असाल तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि अशा पद्धतीची माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर येथे बघा जनरल वुमेन नावाचा पर्याय आहे. कॉमनली जर का तुम्ही घरबसल्या फॉर्म भरत असाल, एखादी महिला असाल तर येथे जनरल वुमेनच तुम्हाला सिलेक्ट करायचंय. त्यानंतर येथे बघा टर्म्स अँड कंडिशन याच्यावरती क्लिक करायचं आहे, अक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि खाली कॅप्चा दिलेला आहे, म्हणजेच हे जे अंक दिसत आहेत हे बाजूला इथे टाकायचे आहेत आणि सर्व माहिती एकदा चेक केल्यावर मग साइन अप हा बटन दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे.
आता तुम्ही जो मोबाईल नंबर इथे टाकलेला आहे त्यावरती एक 4 अंकी OTP गेला असेल तो OTP टाकायचा आहे. परत हे अंक म्हणजेच हा कॅप्चा खाली टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. तर येथे आपण लॉग इन सक्सेसफुल झालेलो आहोत, म्हणजे आपलं अकाउंट तयार केले गेलेलं आहे. आता इथे बघा लॉग इनचं डॅशबोर्ड आलेलं आहे. तर ज्या पद्धतीने नारी शक्ती ॲपमधून एकदा जर का आपण प्रोफाईल तयार केली आणि त्यावरून आपण इतरही महिलांचे अर्ज करू शकत होतो, एकापेक्षा जास्त महिलांचे अर्ज त्या लॉग इन वरती करता येत होते. आणि त्याच पद्धतीने आता येथे आपण एकदा जर का लॉग इन केलं त्या लॉग इन वरती एकापेक्षा जास्त महिलांचे सुद्धा अर्ज करू शकता. जर तुम्ही सेतू चालक असाल तर तुम्ही सुद्धा एकापेक्षा जास्तचे अर्ज इतर महिलांचे भरून देऊ शकता. आता येथे लॉग इन करायचं आहे, यासाठी जो मोबाईल नंबर आपण दिलेला होता तो टाकायचा आहे, पासवर्ड जो तयार केला होता तो टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड म्हणजेच हे अंक खाली टाकायचे आहेत आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथे आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. तर या ठिकाणी आता बघा होम दिसतंय, त्यानंतर ऍप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्ही मोबाईलमधून भरत असाल तेव्हा तुम्हाला मेनू बार दिसेल आणि त्या मेनू बार मध्ये तुम्हाला हा पर्याय दिसणार आहे. तर ऍप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे तुमचा जो काही आधार नंबर असेल म्हणजे त्या महिलेचा जो काही आधार नंबर असेल तो टाकायचा आहे आणि सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. तर आता इथे तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक 6 अंकी OTP पाठवला गेला असेल तर तो OTP येथे टाकायचा आहे, व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि येथे सर्वांसाठी सूचना, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल किंवा तुमचा आधार कार्ड अपडेट असेल तरच तुम्ही या योजनेचा फॉर्म या वेबसाईटचा वापर करून भरू शकता. आणि जर तुम्ही भरण्याचा प्रयत्न केला तर तो येथे भरला जाणार नाही, कारण OTP शिवाय फॉर्म भरता येणार नाही. आणि नारी शक्ती ॲपमधून आधार कार्ड अपडेट नसेल तरी तुम्ही फॉर्म भरला तर येथे तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे आधार कार्ड अपडेट असेल तरच फॉर्म भरा आणि येथे व्हेरीफाय OTP याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर येथे पाहू शकता आपलं OTP verification successfully झालेलं आहे आणि एक रजिस्ट्रेशन फॉर्म आपल्या समोर ओपन झालेला आहे. आता हा फॉर्म तुम्हाला न चुकता भरायचा आहे, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे मी जी माहिती तुम्हाला भरायला सांगेल तीच माहिती तुम्ही येथे भरायची आहे, अतिरिक्त माहिती भरायची नाहीये आणि स्पेलिंग मिस्टेक वगैरे होऊ द्यायची नाहीये. आता इथे रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना येथे अर्जदार महिलेचं नाव आधीपासूनच आधार कार्डवरून फेच केलं गेलेलं आहे. तर येथे जन्मतारीख सुद्धा आधीपासून आलेली आहे आणि जो फुल ॲड्रेस आहे खाली तो मी सांगणारच आहे तो पण आलेला आहे, पिनकोड पण आलेला आहे. आता मी जी माहिती तुम्हाला भरायला सांगेल तीच भरायची आहे, ज्याच्यात आता बघा फादर आणि हजबंड नेम, तर या ठिकाणी फादर नेम, तर फादर नेम कोणी टाकायचं आहे, ज्यांचं लग्न झालेलं नसेल, ज्या महिला किंवा मुलींचं लग्न झालेलं नाही त्यांनी वडिलांचं नाव टाकायचं आहे. आणि हजबंड नेम कोणी टाकायचं आहे, ज्या महिलांचं लग्न झालं असेल किंवा डिवोर्स झाला असेल तर त्यांनी येथे त्यांच्या पतीचंच म्हणजे हजबंडचं नाव टाकायचं आहे. आता इथे मेडन नेम ऑफ वुमन म्हणजेच लग्नाआधीचं नाव, ज्या महिलांचं लग्न झालं असेल किंवा झालं नसेल, अविवाहित असतील तरी दोघी परिस्थितीत येथे लग्नाआधीचं नाव टाकायचं आहे. कारण ज्या महिला येथे LC म्हणजे जन्म जन्म दाखला किंवा शाळेचा दाखला अपलोड करतील तर त्यांच्यासाठी हे मदतीचं ठरणार आहे. तर मॅरिटल स्टेटस या ठिकाणी आता married, unmarried, widow, divorce, separated, आता तुम्ही काय आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जन्मतारीख टाकण्याची गरज नाहीये. त्यानंतर येथे बघा, Are you born in Maharashtra, तुमचा जन्म महाराष्ट्रात झाला आहे का विचारलं जात आहे, असेल तर एस करायचं आहे आणि जर का महाराष्ट्रात झाला नसेल तर तुम्हाला नो करायचं आहे. आणि महाराष्ट्रात झाला नाही मग कुठल्या राज्यात झालाय तर येथे बाजूला एक नवीन ऑप्शन येणार आहे आणि त्याच्यात तुमचा जन्म कोणत्या राज्यात झालेला आहे ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्याबाबतचा खाली एक नवीन पुरावा तुम्हाला जोडावा लागेल डॉक्युमेंट अपलोड करताना, ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आता खाली यायचंय आणि या ठिकाणी पत्ता आपल्याला भरायचा आहे, ज्यामध्ये ऍप्लिकंटचा फुल ऍड्रेस येणार आहे. तर तो आधीपासूनच आधार कार्डवरून आलेला आहे, पिनकोड आलेला आहे, मी तुम्हाला वरतीच सांगितलं. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे. येथे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा कौन्सिल, तर या ठिकाणी तुम्ही शहरी भागातील असाल तर त्या पद्धतीने तुम्ही निवडू शकता आणि खेडेगावातील असाल तर not applicable असं तुम्हाला टाकायचं आहे. मोबाईल नंबरच्या जागेवर आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. येथे विचारलं जात आहे की तुम्ही याआधी एखाद्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, सरकारी योजनेचा जर घेतलेला असेल तर एस करायचं आहे, त्या योजनेचं नाव टाकायचं आहे आणि त्या महिलेला किती पैसे मिळतात त्या योजनेमार्फत ते टाकायचं आहे. 1500 पेक्षा कमी भेटत असतील तरच त्या महिला अर्ज करू शकता आणि जर का कोणत्याही योजनेचा लाभ भेटत नसेल तर येथे नो बटनावर क्लिक करायचं आहे, ती माहिती भरण्याची गरज नाही. आता बँकेची डिटेल आपल्याला भरायची आहे. तर बँकेची डिटेल भरत असताना येथे खाली यायचं आहे आणि येथे बँकेचं पासबुक जवळ ठेवायचं आहे. बँकेचं पूर्ण नाव टाका. आता बँकेच्या पासबुकवरती अर्जदार महिलेचं नाव ज्या पद्धतीने आहे, स्पेलिंग मिस्टेक न होऊ देता टाकायचं आहे. अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्याला रिपीट कन्फर्म करायचं आहे, न चुकता IFSCI code टाकायचा आहे. जर का तो चुकीचा दाखवत असेल किंवा बँक पासबुकवरती नसेल तर त्या संबंधित बँकेला भेट देऊन तो IFSCI code तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक आहे का नाही ते तुम्हाला एस किंवा नो करायचं आहे आणि आधार कार्डला बँक खातं लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं याचा व्हिडिओ आधीच आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. लिंक असेल तर एस करायचं, लिंक नसेल तर लिंक कसं करायचं ती पण माहिती त्या व्हिडिओत दिलेली आहे. या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ मी तुम्हाला देऊन देणार आहे. आणि येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डला जे बँक खाते लिंक असेल तर त्याच बँकेची माहिती येथे भरायची आहे, कारण आधार कार्डद्वारे पैसे येणार आहेत. आणि तसेच जर आधार कार्डला बँक खातं लिंक नसेल तर अशा बँक खात्याची माहिती द्यायची आहे की जे पुढे जाऊन तुम्ही फॉर्म भरल्यानंतर आधार कार्डला लिंक करणार आहात, लक्षात ठेवा. त्यानंतर आता खाली डॉक्युमेंट आपल्याला शेवटी अपलोड करायचे आहेत. त्यानंतर येथे बघा आपल्याला खाली यायचं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर डॉक्युमेंट अपलोड करताना त्याची साईज दिलेली आहे, जास्तीत जास्त 5 MB पर्यंत तुम्ही अपलोड करू शकता.
आणि त्याचे फॉर्मॅट दिलेले आहेत JPG, JPEG, PNG आणि PDF. कोणताही फॉर्मॅट तुम्ही येथे अपलोड करू शकणार आहात. तर येथे पहिलं डॉक्युमेंट आहे आपलं डोमासाईल सर्टिफिकेट आणि हे जर नसेल तर जन्म दाखला, बर्थ सर्टिफिकेट अपलोड करू शकता. ते जर नसेल तर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही अपलोड करू शकता, म्हणजेच LC. त्यानंतर ते पण नसेल तर रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचा अपलोड करू शकता. हे पण नसेल तर वोटर ID card म्हणजे मतदान कार्ड 15 वर्षापूर्वीचा अपलोड करू शकता. या लिस्टमधून कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि लक्षात ठेवा, 15 वर्षापूर्वीचे दोनच डॉक्युमेंट दिलेले आहेत, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, दोघांपैकी कोणतंही एक 15 वर्षापूर्वीचं. आणि डोमासाईल, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही आज रोजी जरी काढला असेल तरी तो तुम्ही अपलोड करू शकता. आता अपलोड कसं करायचं? अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मीडिया पिक म्हणजे गॅलरीमध्ये मोबाईलमधून फॉर्म भरत असाल, गॅलरीमधून जिथेही तुम्ही तो जो फोटो आहे तो ठेवला असेल डॉक्युमेंटचा तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि PC मधून फॉर्म भरत असाल तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर येथे पाहू शकता फाईल अपलोडेड सक्सेसफुली नाव आलेले आहे, म्हणजे डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. आणि व्ह्यू फाईल याच्यावर क्लिक करून तुम्ही ते बरोबर अपलोड झालं की नाही ते चेक करू शकता. आणि सर्वांनी लक्षात ठेवा, डॉक्युमेंट क्लिअर अपलोड करायचं आहे. ज्याच्यातली माहिती ब्लर किंवा व्यवस्थित दिसत नसेल तर तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट होऊन जाईल आणि या कारणास्तव खूप जणांचे फॉर्म सध्या रिजेक्ट होत आहेत. आता इथे विचारलं जात आहे की तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे का? जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्न दाखला तहसीलदारचा अपलोड करावा लागेल. आणि जर का रेशन कार्ड असेल पिवळे किंवा केसरी आणि तुम्ही जर का होवरती क्लिक केलं तर रेशन कार्डची फ्रंट साईड आणि बॅक साईड अपलोड करायची. आणि येथे चांगली गोष्ट ही आहे की नारी शक्ती ॲपमध्ये रेशन कार्डची मागची आणि पुढची बाजू एका फोटोवरती करून मग ते अपलोड करावं लागत होतं. आता या ठिकाणी तुम्ही सेपरेट सेपरेटली अपलोड करू शकता. आता इथे फ्रंट साईड अपलोड करायची आहे, बॅक साईड अपलोड करायची आहे. त्याच पद्धतीने हमीपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे, सिग्नेचर करायची आहे, त्यानंतर त्याला अपलोड करायचं आहे. येथे बघा डाउनलोड बटनावर क्लिक करून तुम्ही हमीपत्र सुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर ॲप्लिकंटचा फोटो येथे अपलोड करायचा आहे, तो तुम्ही येथे कॅमेरामधून बघा कॅमेरा आयकॉन आहे तो कॅप्चर पण करू शकता किंवा डायरेक्टली पासपोर्ट फोटो व्यवस्थित मोबाईलमध्ये एखाद्या स्कॅनरचा वापर करून स्कॅन करून किंवा मोबाईलमध्येच कॅमेराचा वापर करून त्या महिलेचा फोटो काढून तो तुम्हाला येथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर आता एखाद्या परराज्याची महिला असेल, परराज्यात जन्म झाला असेल तर त्यांच्यासाठी पण एक डॉक्युमेंट दिलेला आहे. तर येथे पाहू शकता एखाद्या महिलेचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला आहे आणि त्यांचं लग्न महाराष्ट्रातील एखाद्या मुलासोबत झालेलं आहे. तर येथे बघा माहिती दिलेली आहे की त्या महिलेने त्यांच्या हजबंडचं म्हणजेच पतीचं डोमासाईल सर्टिफिकेट, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट येथे अपलोड करायचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर फायनली येथे आपला सर्व फॉर्म भरून झालेला आहे, डॉक्युमेंट अपलोड केले गेलेला आहे, वरची माहिती सर्व भरून एकदा चेक केली गेलेली आहे आणि तुम्ही पण हेच करायचं आहे. त्यानंतर मग येथे डिस्क्लेमरवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे हमीपत्राचं डिस्क्लेमर आहे आणि याला स्वीकार या बटनावरती क्लिक करून स्वीकार करून घ्यायचं आहे. ते आता खाली दोन पर्याय आहेत, सबमिट किंवा save as draft. Save as draft याचा अर्थ सर्व माहिती, सर्व फॉर्म तुमचा भरून झालेला आहे, पण फॉर्म तुम्हाला नंतर सबमिट करायचा आहे, यासाठी सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचं आहे. आणि लगेचच फॉर्म सबमिट करायचा असेल, चेक केला गेला असेल तर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुमचा फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवण्यात येणार आहे, तर हा प्रिव्ह्यू चेक करून घ्या, याच्यात सर्व माहिती बरोबर आहे का ती चेक करून घ्या. चुकीची असेल तर एडिट नावाचा पर्याय आहे, याच्यावर क्लिक करून एडिट करा आणि जर बरोबर असेल तर इथे बाजूला हा कॅप्चा दिसतोय, हा येथे टाकायचा या बॉक्समध्ये आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचंय. तर येथे पाहू शकता आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर आता सबमिट झालेला आहे, पण तो कुठं दिसेल, तर यासाठी इथे बघा ऍप्लिकेशन मेड अर्लायर असा पर्याय दिसतोय, यावरती क्लिक करा आणि इथे पाहू शकता आपला जो फॉर्म भरलेला आहे तो इथे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. येथे बघा नाव दिसतंय, ऍप्लिकेशन नंबर दिसतोय, फोटो दिसतोय, ऍप्लिकेशन स्टेटस पेंडिंग आहे आणि ऍक्शन दिलेलं आहे. तर येथे आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा फॉर्म तुम्हाला अंगणवाडीमध्ये कुठेही जमा करण्याची नाही, तुमचा फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल. आणि येथे पेंडिंग आहे, तर पेंडिंग नंतर तो रिव्ह्यू मध्ये जाईल, म्हणजेच वरचे अधिकारी तुमच्या फॉर्मला चेक करतील आणि त्यानंतर तो अप्रूव्ह होईल. त्याच्यात काही चुका असतील तर तो डिसअप्रूव्ह होईल किंवा रिजेक्ट होईल आणि तो फॉर्म तुम्ही एडिट करू शकता किंवा नंतर भरू शकता. आणि जर का तो फॉर्म अप्रूव्ह झाला, काही दिवसानंतर येथे स्टेटस अशा पद्धतीने चेक करत राहायचंय. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला काही करण्याची गरज येथे येणार नाही. आणि अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही घरबसल्या भरू शकता. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा आणि पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.